नाही, पण ज्या पक्षामध्ये आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे. आम्ही कोणाचं समर्थन करतोय? ज्यांनी माथाडी कायदा तोडण्याच्या संदर्भातली आखणी केली त्या भाजपचं समर्थन करणार? आम्ही कोणाचं समर्थन करणार? ज्यांनी आमच्या असलेल्या माथाडी कामगारांच्या हक्कावर गदा आणली, कायदे केले, त्यांचं समर्थन करणार? एवढंच नव्हे तर माथाडी कामगारांना घरं मिळाली ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने मिळाली. आम्ही इथं राहतो कोणामुळे? तर फक्त आणि फक्त शरद पवारांच्या असलेल्या दूरदृष्टीपणामुळे मिळालो. एवढंच नव्हे तर हे करत असताना याच घरांना नोटिसा मारल्या गेल्या. आम्हाला पगार कमी झाला, आम्ही मुलाबाळांसकट इथं आलो. वरती घरं बांधल्यानंतर या घरामध्ये कधीतरी भाडे करून ठेवलं तर त्या भाड्यातून आता आमचं घर चालत आहे. ही भूमिका कर्ज काढून आम्ही उभी केली. आज त्याच घरांना नोटीस आलेल्या आहेत. कोणी आवाज उठवला? कोणी आवाज उठवला नाही. फक्त आवाज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाने आवाज उठवून या नोव्हेंबरमध्ये पहिला मोर्चा काढला. या मोर्चा काढल्यानंतर मी आपल्याला विनंती करणार आहे, आम्ही तुम्हाला खात्री देतो, आम्ही तुम्हाला विश्वास देतो, आम्ही तुम्हाला शब्द देतो, माझ्या या लोकांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करणारा महानगरपालिकेचा बाप अजून जन्माला आलेला नाही.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि माझ्या या असलेल्या लोकांना न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका करणाऱ्या आपल्या नगरसेवकांना निवडून आपल्याला द्यायचं आहे. कोण शांताबाई शिंदे आहे? कोयनेतल्या दराखोऱ्यातल्या एका साध्या गृहिणीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. विजयताई शेलार कोण आहे? सावलीतल्या खोऱ्यातल्या असलेले एक साधी गृहिणी या ठिकाणी उभी केलेली आहे. अक्षय बोराडे, शरद पवार प्रेम करणारा विद्यार्थी चळवळीपासूनचा एक तरुण कार्यकर्ता उभा केलेला आहे. अनेकांना आपण संधी दिली, पण दीपक बदक सारखा एक कार्यकर्ता यांच्या विरोधात उभा राहतोय, अशा उमेदवारांना आपण संधी दिलेली आहे.
आपल्या मातीतल्या माणसांना, आपल्या माणसांना निवडून देण्याच्या संदर्भातलं आव्हान करण्यासाठी मी आलेलो आहे. कधीतरी अंतर्मनातून विचार करा, संधी दिली, ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचा अभिमान धरणारे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे या ठिकाणी उमेदवार म्हणून इथं मी उभे केलेले आहे. इतिहास करून दाखवू, या कोपरखैरण्यामधून इतिहास करून दाखवा. पैसे येतील पण तेच पैसे परत तुमच्याकडून वसूल केले जातील. आजपर्यंत तुमच्या सुखदुःखामध्ये जाण्यासाठी साधी गृहिणी सुद्धा आम्ही निवडून देतो. हा इतिहास करण्याचा प्रयत्न आपण करा. आणि कधीतरी आपण मातीला जागा, कधीतरी आपल्या असलेल्या स्वाभिमानाला जागा, कधीतरी आपल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा निवडून देतो. हा इतिहास या मातीतून शरद पवारच्या पक्षाला करून दाखवा, एवढंच विनंती करायला आलेलो आहे. आज राज्याचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी येत असताना मी आपल्याला सर्वांना विनंती करतोय, माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतोय, कधीतरी हृदयातून विचार करा, आपलं घरदार उद्ध्वस्त करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागे जायचं, त्या पक्षाला पाठिंबा देणाऱ्या नेत्याच्या पाठीमागे जायचं, सामान्य कुटुंबातल्या माणसाला निवडून देतो हा इतिहास करण्याच्या बाबतीत मला निर्णय घ्यायचा आहे. मला विनंती आहे, माझी मनापासून कळकळीची विनंती आहे, माझ्या सर्वसामान्य जनतेमधल्या उमेदवाराला निवडून देऊन नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमचा इतिहास करून दाखवा, असा ऐतिहासिक निर्णय घेऊन दाखवा की आमची भगिनी, आमचे चार उमेदवार जेव्हा जातील तर सभागृहाला आश्चर्य वाटलं पाहिजे की साध्या माणसांना सुद्धा निवडून देण्याचा इतिहास कोपरखैरण्याची 10 आणि 11ची प्रभागची जनता करते. एवढीच हात जोडून विनंती करतो, आपल्याला हृदयापासून साथ घालतो. मी आहे तोपर्यंत तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, हा शब्द शशिकांत शिंदे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.